जय हिंद पोरांनो, कसे आहात? बरे आहात ना? चला आपला पुढचं सेशन चालू करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. मागचे व्हिडिओ पाहिले नसतील तर माझ्या डिस्क्रिप्शन मध्ये जा किंवा मी कमेंटमध्ये लिंक टाकील, त्या कमेंट मधले पहा. मी बूस्टर उमेश पाटील या सेशन मध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. माझा विषय गणित, विज्ञान आणि बुद्धिमत्ता. आज मी तुम्हाला जी सिरीज घेतलेली आहे ती सिरीज आहे बूस्टर सिरीज. म्हणजेच काय, या सिरीजचं नाव काय आहे? Basic to booster maths, basic to booster maths. ठीक आहे, तर हा सिरीज आपण काही प्रश्नांवर आधारित घेतलेली आहे. जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करा, कारण पुढचे सगळे लेक्चर, मागचे सगळे लेक्चर पाहण्यासाठी. जर एका संख्येला 3 न भाग दिल्यावर बाकी 2 उरते, तर 5 ने भाग दिल्यावर बाकी काय येईल असा तो प्रश्न आहे. तर याचं उत्तर काय यायला पाहिजे राजू? तर याचं उत्तर माझ्या मते याचं उत्तर यायला पाहिजे निश्चित सांगता येणार नाही. का? प्रूव्ह करतो, तुम्हाला समजावून सांगतो. काय समजावून सांगायचंय? सपोज 3 ने भाग दिल्यावर बाकी 2 उरते, मग मी काय करतो, 3 आणि 2 5 घेतो. सर्वात पहिले 5 घेतो. 3 न भाग दिला, 3 1 3, 3 1 3, बाकी उरली 2. ठीक आहे, 5 आणि 3 8. परत 3 न भाग देतो, 3 1 3, 3 2 6, बाकी उरली 2. 8 आणि 3 11, 11 भागाकारामध्ये 3 घेतो, 3 त्रिक 9, 3 त्रिक 9, बाकी उरली 2. म्हणजे प्रत्येक ठिकाणी बाकी किती उरायली राजा? 2. मग मी काय करतो, या 5 ला परत 5 न भाग जातो देतो. का माहितीये का? त्यांनी विचारलेलं आहे 5 ने भाग दिल्यावर बाकी किती येईल हे विचारलेलं आहे. मग किती येईल बघा, 5 1 5, 5 1 5, बाकी उरली 0. आता या 8 ला इथं पुन्हा घेतो, 8 भागाकारामध्ये 5, 5 1 5, 5 1 5, उरले 3. परत या 11 ला इथं घेतो, 11 भागाकारामध्ये 5, 5 1 5, 5 2 10, बाकी उरली 1. म्हणजे प्रत्येक ठिकाणी बाकी वेगवेगळी उरत आहे, म्हणूनच आपल्याला काय उत्तर देता येईल, निश्चित सांगता येणार नाही. समजायला लागलं का रे बापू? असं तुमले वेगवेगळे प्रश्न विचारले येतील, पण या प्रश्नावर उत्तर तुमले देणं पडी आणि या प्रश्नावर उत्तर स्पीड विथ अॅक्युरसी या स्लोगन खाली तुमने देणं पडी. समजी राही ना का? चला मग दूसरा क्वेश्चन हम यहाँ पे देखेंगे. दुसरा क्वेश्चन, 1 ते 50 या दरम्यान किती पूर्ण वर्ग संख्या आहेत? अतिशय पानसट प्रश्न आहे, पण परीक्षेला विचारले गेलेले प्रश्न आहेत, म्हणून आपल्याला घेणं गरजेचं आहे ना. ओ काका लक्ष दे रे बापू. काका काय सांगेन ना, देख बघ, 1 ते 50, 1 ते 50 दरम्यान किती पूर्ण वर्ग संख्या आहेत? वर्ग संख्या म्हणजेच काय राजा? एखाद्या संख्येचा वर्ग. म्हणजे बघा, 5 गुणाकारामध्ये 5 बरोबर किती झाले? 25. ही वर्ग संख्या झाली, 25 ही वर्ग संख्या झालेली आहे. मग त्यांचा काय प्रश्न आहे, 1 ते 50च्या दरम्यान किती पूर्ण वर्ग संख्या आहेत? मग लिहा ना, 1 पासून सुरुवात करा. 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16 आहे ना, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64. आहा, 64 चालणार का? नाही. त्यांनी काय विचारलंय? 1 ते 50च्या दरम्यान. मग 1 ते 50च्या दरम्यान 49 पर्यंत चालतील. म्हणजे प्रश्नाचं उत्तर काय यायला पाहिजे दादा? 1 2 3 4 5 6 7, 7 म्हणजे पर्याय क्रमांक 3 सी, हे 7 तुमचं उत्तर यायला पाहिजे. बघा मित्रांनो, आजचा जो सेशन आहे मी तुम्हाला प्रश्नपत्रिकेच्या अनुषंगाने प्रश्न काढलेला आहे. पुढचा सेशन जो आहे ना तो LCM आणि HCF वर येणार, म्हणून पुढचं सेशन पण तुम्ही बुडू नका. म्हणून तुम्हाला सांगतोय ना राजाओ, तुम्ही फटाफट हे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि शेवटपर्यंत पहा. मध्येच तुम्हाला दुसरा किडा वळवळ आला की बाबा नोटिफिकेशन आलं, तिचं आलं, त्याचं आलं, तर बोंबलत त्या तिच्या आणि त्याच्या मागे फिरू नका. आपला आपला अभ्यास करा, इथं लक्ष द्या. इथं लक्ष दिलं तर तुझ्या मागे ती आणि ती कुणी ना कुणी फिरणार म्हणजे फिरणार, हे 100% खात्री आहे मला. लक्षात ठेव, तुझ्या हातात पोस्ट येणं गरजेचं आहे. उगा बोंबलत फिरू नको. तिचं नोटिफिकेशन आलं, तिनं हाय पाठवलं, कारण तू 2 दिवसापासून तिला हाय पाठवलेलं असतंय. मग तू आता काय करशील, तू काय करशील की बाबा एखादा अजून काहीतरी मेसेज टाकशील आणि ती काय विचारेल तुला, हु आर यू, तू कोण आहेस, हा प्रश्न विचारेल. त्यापेक्षा इकडे लक्ष दे, ठीक आहे. बर, आता पुढचा प्रश्न लक्षात घेऊया आपण. पुढचा प्रश्न 1 ते 100 पर्यंत किती संख्यांना 3 आणि 5 या दोघांनी भाग जातो. म्हणजे प्रश्नाचा अर्थ समजला का राजा? 3 न पण भाग जायला पाहिजे आणि 5 न पण भाग जायला पाहिजे. मजा बघा, 3 ला समजा 9 न भाग जातो, 3 त्रिक 9, पण 5च्या पाड्यात 9 आहे का? नाही, म्हणजे चालणार नाही. म्हणून त्यांनी काय सांगितलंय, 1 ते 100 पर्यंत किती संख्या आला 3 आणि 5 ना. इथं तुमचा कन्सेप्ट येतो लसावीचा. इथं कोणता कन्सेप्ट येतो? लसावीचा. लसावी काय सांगते? लसावी काय सांगते? 3 आणि 5चा लसावी काय आहे सांगा. 3 आणि 5चा लसावी, लसावी हे सांगते की अशी लहानात लहान संख्या शोधायची आहे की जिला 3 आणि 5 न भाग जायला पाहिजे. मग 5च्या डबल करूयात, 5 दुनी 10, भाग जातो का रे 3 ना? नाही. 5च्या तिप्पट करू, 5 त्रिक 15, भाग जाते का रे 3 ना? जातो ना. म्हणजे 15 हा तुमचा लसावी झाला. लक्षात ठेवा, 15 हा LCM झाला, इंग्लिशमध्ये LCM म्हणतो. म्हणजे बघा 3 5 15, 5 त्रिक 15. मग आपल्याला तेच शोधायचंय ना. मग मला सांगा, 3 आणि 5 न भाग जाणारी 15च्या मल्टिपल मध्येच असणार ना. 15 दुनी 30, 15 त्रिक 45, 15 चौक 60, 15 पाची 75, 15 सखी 90, 15 साती 5 दर्श चालणार नाही. 100 पर्यंत विचारलेलं आहे. मग 100 पर्यंत विचारलंय काका, तुला लक्षात ठेव, तू मोजायचेत मग 1 2 3 4 5.
5 आणि ही 15 एक स्वतः 6. टोटल 6 संख्या अशा आहेत की ज्या संख्येला 3 ना पण भाग जातो आणि 5 ना पण भाग जातो. कधीपर्यंत? 1 पासून 100 पर्यंत. तर असे काही प्रश्नांची उत्तर झापूक झुपूक तुम्हाला यायला पाहिजे. जर नाही आले तर तुम्ही पोलीस भरती पण करू नका, आर्मी भरती पण करू नका. गावाकडे जाऊन टिकाव घ्या, गावाकडे जाऊन मस्तपैकी नांगर घ्या, नांगरटी करा, वखरटी करा आणि तिथं शेतीचे काम पण शिकून घ्या. कारण हे प्रश्न फार बेसिक बेसिक प्रश्न आहेत, त्याच्यामुळेच हे सेशन मी तुमच्यासाठी चालू केलं, कारण बऱ्याच पोट्यांना हे प्रश्नाचे उत्तरच जमत नाहीत. आता बघा पुढचा प्रश्न पहा, अतिशय पानचट प्रश्न आहे. काका लक्ष दे इकडं. काय सांगितलं बापू? बघ 0.75. आता 75 म्हणता येत नाही, नियमानुसार 0.75 असं म्हणावं लागतो. हे अपूर्णांकाच्या स्वरूपात लिहिता येते कोणत्या खालीलपैकी कोणत्या? आता 0.75 म्हणजेच काय बघा, समजा ही भाकर आहे, तुमच्या भाषेत पिझ्झा आहे, त्या पिझ्झा किंवा भाकरीचे 4 भाग केले, 1 2 3 4. 0.75 म्हणजे 75% असं मानायला काही हरकत नाहीये. ठीक आहे, 75% म्हणजे 75 भागाकारामध्ये 100 असं काही मानायला हरकत नाहीये. म्हणजेच काय झालंय, 25 त्रिक 75, 25 चौक 100, 3 छेद 4. ठीक आहे, 3 छेद 4 म्हणजे 1 2 3, हे 3 भाग किती पैकी? 4 पैकी, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 छेद 4 2. लक्षात यायलंय? हा बघा पुढे सरका आता. 13, 17, 19, 23, 29 या संख्यांमधून कोणती संख्या संमिश्र आहे? संमिश्र आहे. मूळ संख्या आणि संमिश्र संख्या लक्षात यायला पाहिजे. संमिश्र संख्या म्हणजेच काय झालंय की त्या संख्येला 2 पेक्षा जास्त अवयव असतात, त्याला संमिश्र संख्या असे म्हणतात. मग मला सांगा या 13, 19, 23 पैकी 13 ला बघा 1 आणि 13 असे दोनच अवयव आहेत, 19 ला 1 आणि 19 अवयव आहेत, 23 ला 23 आणि 1 हे दोनच अवयव आहेत. मी काय म्हणलं, 2 पेक्षा जास्त, 2 पेक्षा जास्त. ठीक आहे, दुसरा सांगायचं झालं, ज्या मूळ संख्या नाहीत त्याला संमिश्र संख्या म्हणणार, ज्या मूळ संख्या नाहीत त्याला संमिश्र संख्या म्हणणार. मग हाय काय त्यापैकी कुणी नाही. या सगळ्या कोणत्या संख्या प्राईम नंबर आहेत, मूळ संख्या आहेत, हे लक्षात ठेवा. तर वरील पैकी एकही नाही असा प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे. वरील पैकी एकही नाही. चल काका सरकू पुढं आपण. ठीक आहे, हा आजचा हा शेवटचा प्रश्न, जायचं नाही अजून पूर्ण कंप्लीट करायचं मगच जायचंय. ठीक आहे, चलो.
एक विषम संख्या आणि एक समसंख्या यांचा गुणाकार कसा असेल? परीक्षेत विचारलेला प्रश्न आहे, सगळे परीक्षेत विचारलेले प्रश्न घेतोय मी. ठीक आहे, बघा एक विषम संख्या एक समसंख्या यांचा गुणाकार कसा असेल? समजा उदाहरणार्थ एक विषम म्हणजे एक घेतलं, गुणाकारामध्ये समसंख्या घेतली, दोन घेतले तर दोनच आली, किंवा एखादी 13 ही विषम संख्या घेतली आणि 4 ही समसंख्या घेतली, म्हणजे 13 1 13, 13 2 26, 13 3 39, 13 चौक 52, 52. किंवा अजून घ्या, 3 ही विषम संख्या आहे, 4 ही समसंख्या आहे, 3 चौक 12. म्हणजेच काय झालं, या सगळ्या संख्या कशा दिसायला लागल्यात तुम्हाला? सम दिसायला लागल्यात. याचाच अर्थ याच्यावरून काय नवीन आपल्याला बघायला भेटतंय, जर एक संख्या सम असेल आणि दुसरी संख्या विषम असेल, ठीक आहे. हा काका तुझ्या डोक्यात आला असेल, मला माहिती आहे ना, ते म्हणताय मास्तर पहिली विषम घ्या नंतर सम घ्या. तू कशी ये रे बापू, तरी याचं उत्तर समच येणार, हे लक्षात ठेव, याचं उत्तर समच येणार आहे. ठीक आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर सम आहे, हे लक्षात ठेवा. अविभाज्य, अविभाज्य म्हणजे भाग जाणार नाही, जातो ना भाग, 12ला भाग जातो, 2 न 3 न जातो, 4 न जातो. ठीक आहे, दोन्ही शक्य आहे असं त्यांचं म्हणणं आहे. कसं दोन्ही शक्य आहे सांगा बरं. चला बघूयात अजून दोन्ही शक्य, अजून एखाद दोन उत्तर घेऊयात. ठीक आहे, बघा 4 गुणाकारामध्ये 9 घ्या, 9 चौक 36. ठीक आहे, 5 गुणाकारामध्ये 8 घ्या, 8 पंचे 40. म्हणजे सगळ्या कोणत्या संख्या बघायला भेटतात, तर समसंख्या बघायला भेटतात. याचाच अर्थ काय झाला राजा, बघा सम गुणाकारामध्ये सम, विषम गुणाकारामध्ये विषम. हे तुम्हाला होमवर्क देतोय आज मी तुम्हाला, पुढच्या लेक्चर मध्ये मी कव्हर करून देणार. सम गुणाकारामध्ये विषम आणि विषम गुणाकारामध्ये सम, या सगळ्यांचं पुढच्या लेक्चर पर्यंत तुम्ही सगळं काढून आणणार, पुढच्या लेक्चर मध्ये आपण पाहणार. ठीक आहे, जर हे सगळ्यांना सबस्क्राईब केलं नसेल करा, बिंदास करा, करायला काही पैसे लागत नाही. नाव वाढलं तर नंतर अनसबस्क्राईब करा, पण आता सबस्क्राईब केलं तर काय फरक पडतंय का? नाही पडत ना, मग पटकन कर ना बापू. आपण पुढच्या लेक्चर मध्ये बघू ना, याच्यापेक्षा हाय लेवलचे प्रश्न आपण पाहणार आहोत. पण सुरुवात मी काय केलंय, basic to booster, basic to booster. ठीक आहे, चला इथं थांबूया, उद्या भेटूया. तुम्ही ह्या प्रश्नाचे उत्तर काढणार आहात हे मला नक्की माहित आहे. तोपर्यंत जय हिंद.